सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
त्यांच्या त्यांच्या नेत्याचं सांगणार हो, पण तुम्ही ग्राउंडचं सांगताय.
हो, आम्ही पण एका गटातच आहे.
असलं तरी आता इथं नाही ना, तिथं सगळे असणार. आलं काय लक्षात?
हो निलेश, बोलणार आहे काय?
हे ये इकडं. मी आता शिरोळ नगर परिषदची जी मागची बाजू आहे, हा रस्ता स्टँडकडे जातो तिथं आहे आणि या ठिकाणी खरं तर वातावरण तापलेलं आहे राजकीय, कारण का नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी. जनतेतून नागरिकांचं काय मत आहे, मतदारांचं काय मत आहे ते आपण घेऊया. आपल्याबरोबर इथले काही दुकानदार आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करा. मामा, मामा तर काय ओके म्हणल्यात, ठीक आहे. काही मतदार आहेत, मतदार म्हणून तरी बोललं पाहिजे आपण, आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे. नमस्ते, काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक लक्ष्मण माने.
बर बर. काय शिरोळमध्ये काम वगैरे झालेले आहेत का सगळे?
बरेच कामं झाले.
झालेले आहेत. बर बर. कुठल्या वार्डात राहता तुम्ही?
मी सहामध्ये राहतो.
सहामध्ये. सहामध्ये कामं झाल्यात?
भरपूर कामं झाली.
बर बर. मतदार म्हणून निवडणुकीला जात असताना तर तुम्ही काय विचार करून तुम्ही निवडणुकीला जाणार आणि काय सांगणार तुम्ही इतर मतदारांना?
नाही, लोकांनी एक चांगला उमेदवार द्यावा, पुढे भविष्यात कामं करणारा उमेदवार निवडावा असं मी मतदार.
मतदार या ठिकाणी अनेक युवक आहेत, मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नाही नाही, तरी पण थोडं मतदार म्हणून तर बोला हो, नाव तर सांगा. घेतलं जाय का शिरोळची? शिरोळकरांनी जर उलट बोलतात, धाडसानं बोलतात असं म्हणलं जातंय आणि त्यांचं शिकून आम्ही पण शेजारी असल्यामुळे आम्ही बी शिकतो. त्यामुळे एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय बाबा, कामं करणाऱ्याला निवडून द्यावा की न कामं करणाऱ्याला निवडून द्यावा का आश्वासन करणाऱ्याला निवडून द्यावं वाटतंय? कामं करणाऱ्याला निवडून द्यावं. कामं झाल्यात का शिरोळ? झाल्यात. बघा, कामं करणाऱ्याला निवडून द्यावं आणि आश्वासनं देणाऱ्याला कुणीही निवडून देऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. वडीलधारी मंडळी आपल्या बरोबर आहेत, शिरोळकरच आहेत. मामा नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्कार. प्रल्हाद गावडे.
इथं शिरोळमध्ये राहता. किती नंबर वार्डात आहे?
9 नंबर.
9 नंबर. काय 9 नंबरची परिस्थिती आहे वार्डाची?
ते 9 नंबरमध्ये तीन तीन पार्ट्या झालेल्या आहेत.
3 पार्ट्या झालेल्या आहेत. काय वाटतंय, कामं झालेत का वार्डात?
कामं झालेली आहेत.
झालेले आहेत. एक मतदार म्हणून आणि वडीलधारी मंडळी म्हणून मतदान करायला जाताना तुम्ही काय संदेश देताल मतदारांना, कशाच्या ह्याच्यावर तुम्ही मतदान करा म्हणता?
ज्यांनी कामं केलं त्यांना मतदान.
ज्यांनी कामं केल्यात त्यांनाच मतदान करा का आश्वासन द्यायला लागल्यात त्यांना मतदान नाही?
नाही, नाही, नाही.
ज्यांनी कामं केल्यात त्यांनाच मतदान करा असं यांचं म्हणणं आहे. मतदार आहेत अनेक मामा आहेत, तुम्ही सगळं फिरताय, तुमच्या जवळजवळ चर्चा होत्या, कारण तुमचं जर बघितलं तर व्यवसाय तोच आहे आणि गरमागरम राजकीय चर्चा तुमच्याकडे येत असतात मेसेज. काय वाटतं एक मतदार म्हणून तुम्हाला?
कसं आहे, आता सध्याचं राजकारण लई बाद झालं.
बाद झाले का बरं वाटतंय तुम्हाला बाद झाले? कारण काय?
पैसे वाढले.
पैसा. क्या बोलताय? पैसा.
कोण मध्ये कोण 5000 देते, कोण 2000 देते, कोण 4000.
आता चालू आहे तर अजून अर्ज भरायचे तरी चालूच आहे.
अर्ज भरायला तरी चालूच आहे.
काय वाटतंय?
त्यामुळं मतदान न केलेलं चांगलं असं मला तर वाटतं.
न केलेलं चांगलं, पण मतदान गायब करतील की निवडणूक अधिकारी?
हे करायचं आपण काय ते नोटाला टाकायचं पसंत नाही.
नोटा आम्हाला कुठलाच पसंत नाही. शिरोळ मधलेच काय तुम्ही?
होय, शिरोळा 9 नंबर.
किती नंबर वार्ड? काय कामं झाल्यात? काय झाल्यात?
कामं झाल्यात चांगले चांगले.
पण पैसा बोलतो, पैसा बोलताय म्हणजे उमेदवार आता आहे असं यांचं म्हणणं आहे.
पैसा बोल.
शिरोळ मधलेच काय?
गालवाडच आहे.
गालवाडचं आहे. काय गालवाडची परिस्थिती आहे मग?
हे एकदम भारी झालं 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 झालं.
झालाय काय कामं गालवाडची? गालवाडची कामं झाल्या त्यांचं म्हणणं आहे. आता ग्रामपंचायत असेल मला वाटतं गालवाडची. ठीक आहे, गालवाडला पण आम्ही येऊ.
या या या.
काही या कट्ट्यावर खरं तर एक वडाची सावली आहे, बरेच सावली आहे, बरेच उठून चाललेलं आहे मतदार. खरं तर मतदारांनी बोललं पाहिजे, बोललं पाहिजे का नाही? मतदाराने आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, आपण बोललं पाहिजे. शिरोळकरच ना? परगाव कुठलं गाव आहे? गावाचं नाव सांगा नाही, बहुतेक इथलेच आहेत सांगा नाही. मामा, अहो मतदार तर आहे का नाही सांगा? आहे काय? मतदार आहेत पण बोलू शकत नाहीत का? तर कसं असतंय, गावाच्या ठिकाणी किंवा वार्डाच्या ठिकाणी काय आपण कुणाचं वाईट होऊन घ्यायचं असंच बऱ्याच जणांचं म्हणणं असतंय, म्हणून ती बोलत नसतात. युवक आहेस, शिरोळचं आहे, काय नाव?
राजू पांडे.
बरं बरं. मतदान आहे, मतदानाला जाताना तुम्ही ज्यावेळेस मतदान करता तर काय विचार करून तुम्ही मतदान करणार? म्हणजे कशाला प्राधान्य देणार? कामं करणाऱ्याला देणार, आश्वासन करणाऱ्याला देणार, का एक गट आहे म्हणून त्याला देणार, किंवा पैसे वाटणार म्हणून त्याला मतदान करणार?
काम करणार
कामं करणार. तुमच्या वार्डात कामं झाल्या?
नाही.
नाही झाली? वार्डातच कामं झाली नाही? किती किती नंबर वार्ड आहे?
आता 10 नंबर वॉर्ड पडला, पहिला 8 होता.
पहिला पहिला 8 होता, आता 10 पडलाय. कामं झाली नाहीत. बघा, या वार्डात कामं झाली नाहीत, युवकांचं म्हणणं आहे स्पष्ट. जे तिथले नगरसेवक होते त्यांनी नक्की कामं करायला पाहिजे, नाहीतर हे युवक असे नाराज होतात आणि मग ती डायव्हर्ट होत जातात विचारानं, तुमच्या विचाराशी त्यांचं कधीच कनेक्टिंग होत नाही. युवक आहेत ह्यांनी खरं तर ह्यांना बांधून ठेवलंय. तुम्हाला दिसतंय मग कॅमेरा पण दिसत असेल का, तर कॅमेरा म्हणणार की पळून जातात, थांबत नाही. बोललं पाहिजे, बोललं पाहिजे का नाही? काय नाव तुमचं? इथलंच. किती नंबर वार्डात आहे? एकाच वार्डात आहे. त्यांनी सांगितलं आता काम झालं नाही, काय परिस्थिती आहे? झालं नाही. कोण होते नगरसेवक? ती काय नगरसेवकाचं नाव घेऊ शकत नाहीत कारण का विरोध असतंय म्हणून राहून दे, पण वार्डातली कामं झाली नाहीत म्हणणं आहे. मतदार म्हणून मतदान करायला जाताना तुम्ही काय म्हणून विचार मतदान एखाद्या उमेदवाराला करणार, चांगल्या माणसाला करणार? तुमचं नाव? आवळे. यांच्याच वार्डात आहे. वेळ किती नंबर वार्ड आहे? परगावचा आहे. कुठलं गाव आहे? नांदणी. नांदणीला येतोय की मी. काय नांदणीची कामं झाल्यात का? नांदणीत झाल्यात काय? बरं, मतदार म्हणून तरी निदान तुम्ही काय मेसेज शिरोळकरांना द्याल? शेजारीच आहे नांदणी.
चांगली कामं होऊ द्या तेवढी.
एवढं
मतदानाला समोर होऊन कामं केली पाहिजे.
केली पाहिजे, केली पाहिजे. उमेदवारांनी कामं केली पाहिजेत. निवडून दिलं तर उमेदवारांनी कामं केली पाहिजेत. अनेक आहेत आपल्या बरोबर मतदार आहेत. शिरोळकर काय नाव तुमचं?
हा, शिरोळ. संजय एकनाथ चौगुले.
संजय एकनाथ चौगुले. किती नंबरला राहता वार्डला?
आमचा वार्ड नंबर 8 आहे आणि आमच्या मालकीचा वार्ड नंबर 10 आहे.
उमेदवार आहेत का ते?
उमेदवार ना, उमेदवार नाही आम्ही.
हा हा, म्हणजे मग दोन्हीकडे मतदान विभागलं का तुमचं?
आम्ही मतदार. दोन्ही मतदार उभं आहे.
असं काय विभागलं मतदान दोन्हीकडे?
दोन्हीकडे मतदान सगळं फोडून टाकलेलं आहे.
फोडून टाकलंय का बरं फोडून टाकलं मतदान?
हा, का फोडून टाकलं असेल त्यांचं काय इलेक्शनचं काय तर असणार म्हणून त्यांनी भांडणं असणार म्हणून, फंडा काय तर असणार म्हणून मतदान
फंडा असेल, फंडा असेल, हा, म्हणून मतदान फोडलं. बघा, नवऱ्याचं मतदान एका वार्डात आणि त्यांच्या मिसेसचं मतदान दुसऱ्या वार्डात. ही कुठं तर निवडणूक आयोगाने याची दखल घ्यायला पाहिजे. कारण त्याचं असं आहे, गेल्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनला लय काय नाही, एक वर्ष होत असेल, जयसिंगपूर नगरीचे सर जे होते इथं मतदान करायला जयसिंगपुरात मतदान केलं त्यांनी आमदारकीला, आणि त्यांच्या मिसेसचं मतदान तिकडे पडलं आमदारकीला, आणि येताना केपीटी जवळ त्यांचा अपघात झाला. निवडणूक अधिकारी निवडणूक आयोगात झोपा काढतात का त्यांना कळत नाही. त्यांच्या चुकीमुळं हाकनाक एक माणूस गेला, ती सर गेले. एवढा निवडणूक आयोगाला अक्कल नाही काय? काय पैसे देऊन निवडणूक अधिकारी झालात का तुम्ही? हा, तसंच यांच्या बाबतीत घडलेलं आहे. बरं, तुमचा वार्ड जे आहे त्या वार्डात कामं झालेले आहेत का?
आमच्या 8 नंबर 10 नंबर वार्डामध्ये कामं झाले, कामं झाले.
कामं झालेले आहेत. मतदानला जाताना काय विचार करून जाणार तुम्ही?
मतदानला विचार करून मतदान हे करायचं, मतदान आपला हक्कच आहे.
करायचं हा काय अधिकार आहे आपला.
हा, अधिकार आपला.
ठीक आहे. हे बघा, मतदानाचा अधिकार आहे, ती मतदान करणारच. योग्य उमेदवाराला मतदान करणार, आश्वासन देणाऱ्याला, भाषणामध्ये मोठ्या मोठ्या पुढे फेकणाऱ्यांना आम्ही मतदान करणार नाही. कामाला, विकासाला जी गती देतील त्यांना मतदान करणार, असं इथल्या शिरोळकरांचं म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, शिरोळ.